नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, laghulekhak gat k याचा निकाल जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, laghulekhak gat k Marathi आणि इंग्लिश दोन्ही याचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे. स्किल टेस्टमध्ये जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली आहे. ही बघा, steno typist Marathi group C, list of qualified candidates in skill test. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. बघा, एकशे एकोणऐंशी उमेदवार त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. वन सेवन्टी नाईन कॅन्डिडेट पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर बघा, स्टेनो टायपिस्ट इंग्लिश या उमेदवारांची पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी ही आहे. Steno typist English group C. तुम्ही जर लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. यामध्ये बघा, एकशे वीस कॅन्डिडेट पात्र ठरलेले आहेत. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.